राजा रामचंद्र भगवान. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः.
माणसं हनुमानला कसं तरी मर्याची शक्ती प्रकट झाली मातीच्या मातीची.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला करतस, मृधा उठिला बहुवस पर्वतेश तनानिला.
भगवान प्रभू रामचंद्राला वंदन करून कथेला सुरुवात करूया. कथेचा अतिशय गोड विषय आहे हनुमंतरायाचं आणि साधूच्या वेशामध्ये असलेल्या काळनेमीचं युद्ध प्रसंग सुरू आहे. त्या काळनेमीनं साधूच्या रूपामधून ज्या वेळेस आपला वेश पालटला, राक्षसाच्या स्वरूपामध्ये आला, भयंकर असं असणार अकराळ विक्राळ रूप धारण केलं. जसं एखादा धगधगीत अग्नीचं इंगळ आहे असं असणारं रूप, आठही दाढा समसमीत, दाढामध्ये मांसांचे गोळे चघळीत असणारा भयंकर असणारा भ्यासू काळनेमी, दोघांचं युद्ध सुरू असताना ज्यावेळी हनुमंतरायांनी रामनामाची आरोळ दिली, पर्वतावर भला मोठा असा आवाज झाला. दोघेही युद्धासाठी आता तयार झालेले आहेत. दोघांचं युद्ध कसं होतं ऐकूया.
शब्द झाला अत्यद्भुत, गंधर्व होते निद्रिस्त, ते उठोनिया तेथ सैरा धावते पर्वती.
आणि ज्यावेळी पर्वतावर भयंकर असा मोठा आवाज झाला, पर्वतावर असणारे जे गंधर्व होते सगळेच्या सगळे गंधर्व निद्रित अवस्थेमध्ये होते, झोपलेले होते. ज्यावेळी भयंकर मोठा आवाज झाला, सगळेच्या सगळे गंधर्व खडबडून अचानक जागी झाले आणि जागी झाल्यानंतर सैरा वैरा पळू लागले इकडं तिकडं, काय झालं असावं, भूकंप झाला का काय झाला, सैरा वैरा इकडं तिकडं पळू लागले.
जनका उठिला दुर्धर, जागे झाले सचोर, जे बोलिया शस्त्रास्त्र, पर्वतेंद्र शोधती.
जरी दचकून जरी उठलेले असतील, जसंही जागे झाले, जागे झाल्याबरोबर आपापले जे शस्त्र होते सगळे शस्त्र हातामध्ये घेतले आणि एवढ्या रात्री हा मोठा आवाज झालेला आहे, काहीतरी आपल्यावर संकट आलेलं असावं, हातामध्ये शस्त्र घेतले आणि युद्धासाठी तयार झाले.
तव देखिला कपिकेसरी भवता वेढिला समतोल वर्षतापी शस्त्राची निशी महाराजी चोरी फेरी करीसी. आ
सगळेच्या सगळे राक्षस शस्त्र अस्त्र घेऊन सज्ज झाले. भयंकर असा असणार मोठं रूप हनुमंतरायाचं दिसलं. अंधार होता, अंधारामध्ये तेवढं स्पष्ट काही त्यांना दिसत नव्हतं. एका जी मोठी आकृती दिसलेली त्या आकृतीकडे हाच आपला दुश्मन आहे म्हणून शस्त्र आणि अस्त्राचा संभार हनुमंतरायावरती त्या अंधाऱ्या रात्री सगळेच्या सगळे निशाचर करू लागले.
तू कोण कैचा कोण आहेसी मध्यरात्री कासी पर्वती सैरा विसरसी आज्ञा कोणासी तुझी.
हनुमंतरायाला बोलू लागले, कोण आहेस बाबा, एवढ्या भयंकर अशा अंधाऱ्या रात्री या पर्वतावर तू आलास, कशासाठी आलास, कोणाची आज्ञा पुसली आणि या ठिकाणी तू आलेला आहेस? आणि हनुमंतरायाला विचारत आहेस, काय बाबा कशासाठी आलेला आहेस? हनुमंतरायाची चौकशी करतात. हनुमंतराय काय म्हणतात ऐकूया.
निशी माध्यान्ह हो अंधारी तू विचरसी गिरी शिखरी पर्वताकार सखे कोण धरेवरी पाडिलासे.
कोण आहेस बाबा, एवढा मोठा पर्वत या धरणीवरती पाडलेला आहे, एवढ्या संध्याकाळी इथं येण्याचं काय कार्य आहे? एवढं संध्याकाळी जे निशाचर आहेत, जे राक्षस आहेत, निद्रा अवस्थेमध्ये असणारा, यांना या ठिकाणी संकट करण्यासाठी आलेला कोण आहेस बाबा तू, विचारत आहे.
एक म्हणती पुसता काय धरा माझा हात पाय मध्यरात्री विचरत आहे तस्कर होय सर्वथा.
धरा माझा आणि काही राक्षस त्याला विचारतच होते, हनुमंतरायाला विचारत होते, कोण आहेस काय नाही. एक राक्षस पुढे आला, म्हणू लागला, अरे याला एवढं विचारायला काय, संध्याकाळच्या रात्रीला मध्यरात्री आलेला आहे, याला विचारायला काय, कुणाची आज्ञा न घेता आलेला आहे, हा चोरच असावा, धरा म्हणले, याचे हात पाय बांधा आणि ह्याला या ठिकाणी कैद करा. राक्षस बोलू लागले.
ऐसा करीती कल्लोळ, निद्रिस होती सकळ, ते देखोनी गोळा मूळ, मधुर बोल बोलत.
आपले संत आहेत, संताची मर्यादा आहे, संताचा आचार धर्म आहे. अंधाऱ्या रात्री निशाचर विचारत आहेत, काही जण गोडीत विचारत आहेत, काही रागाने विचारत आहेत, परंतु संत हनुमंतरायाचं वचन ऐका. मधुर सोज्वळ शब्दामध्ये हनुमंतराय त्या गंधर्वाला बोलत आहेत. हनुमंतराय काय म्हणतात?
जंबूद्वीपाच्या दक्षिण कोणी किष्किंधा असे राजधानी, सुग्रीव सीतामणी तयस्थानी नांदत.
आणि दक्षिणेकडे असणारं जे जंबूद्वीप आहे, जंबूद्वीपाचा असणारा सुग्रीव राजा, सुग्रीव त्या ठिकाणी नांदत आहे. आणि ते सुग्रीव राजा माझे स्वामी आहेत. हनुमंतराय पुढे अजून काय म्हणतात?
त्यासी सखी श्रीरामासी, स्वामी मानी श्रीरामासी, तन मन अर्पिले भक्तीसे, वानरासी अति प्रेम.
सुग्रीव असणारा माझाही स्वामी आहे, त्यांचं आणि प्रभू रामचंद्राचं सख्य पडलं, वानराला आपलंस करून घेतलं आणि त्यांचं सख्य पडल्यामुळं त्या भगवंत प्रभू श्रीरामचंद्राच्या सेवेसाठी जेवढे जेवढे सुग्रीवाचे जेवढे दूत होते, वानरगण होते, सगळे प्रभू रामचंद्राच्या सेवेसाठी सगळे तत्पर झाले. मी सुद्धा त्यांचा एक किंकर असणारा दास आहे. हनुमंतराय बोलू लागले.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण, रावण ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाहिला.
आणि ज्यावेळी सगळेच्या सगळे वानरगण प्रभू रामचंद्राच्या सेवेमध्ये तत्पर झाले, प्रभू रामचंद्राचं आणि रावणाचं भांडण होण्याचं काय कारण, त्यांचं या ठिकाणी ज्यावेळी सीतामातेचं हरण रावणाने केलं, दोघांचं भांडण झालं, त्याच्यासाठी युद्ध भयंकर असं मोठं युद्ध झालं. युद्धभूमीवरती रावणाने काय केले, रावणाने ब्रह्मशक्ती या ठिकाणी सौमित्रावरती प्रहार केला, सौमित्राला लागली शक्ती तर विभीषणा विभीषणाला मारली होती. लक्ष्मणाने समोर येऊन तो वार शक्तीचा आपल्या हृदयामध्ये झेलला आणि त्या युद्धभूमीवर सौमित्र या ठिकाणी मूर्छित अवस्थेमध्ये पडलेला आहे. हनुमंतराय बोलत आहेत,
वाचवावया सुमित्रासी नेऊ आलो औषधीसी, विघ्न करावे आम्हासी, नमन तुम्हासी मी करीतो.
राक्षसांनो, या संध्याकाळी या पर्वतावर येण्याचं माझं काही कारण नाही. युद्धभूमीच्या अवस्थेमध्ये, युद्धभूमीवरती मूर्छित अवस्थेमध्ये सौमित्र पडलेला आहे. त्या अवस्थेमध्ये असणाऱ्या सौमित्राला औषधी नेण्यासाठी मी या ठिकाणी पर्वत घेऊन आलेलो आहे. प्रभू रामचंद्राचं कार्य आहे, धर्माचं कार्य आहे. मी तुम्हाला विनंती करतो. संतांचं वचन काय अगोदर गोडीत सांगतात, गोडीत नाही सांगितले तर ते ज्या भाषेमध्ये समजतात त्या भाषेमध्ये त्यांना सांगतात. हनुमंतरायांनी सांगितलं, भगवंताचं कार्य आहे, देवाचं कार्य आहे, सौमित्राला उठवायचं आहे, औषधी माझ्या समोर माझ्यासोबत आहेत, मी तुम्हाला हात जोडतो, काय करा, मला या ठिकाणी जाऊ द्या, मला तुम्ही विघ्न करू नका. हनुमंतराय राक्षसांना बोलत आहेत.
उदया येता गभस्ती प्राण सांडील उर्मिलापती, म्हणून औषधी मध्यराती नेवो निश्चिती मी आलो.
निशाचरांनो, ऐका माझं म्हणणं, उद्या जर सूर्योदय झाला, सूर्योदय झाल्यानंतर सौमित्राचा या ठिकाणी प्राण जाणार आहे आणि सौमित्राचा प्राण गेल्यानंतर सगळेच्या सगळे संकटामध्ये पडणार आहेत. मी तुम्हाला विनंती करत आहे, प्रभू रामचंद्राच्या कार्यासाठी मला अडथळा करू नका. मी प्रभू रामचंद्राचा दास, औषधी माझ्या समवेत आहेत, तुम्ही मला विघ्न करू नये. हनुमंतराय विनंती करत आहेत.
सुग्रीव सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर, माझे नाम हनुमान वीर, मार्ग सत्वर मज द्यावा.
हनुमंतराय प्रेमाच्या भाषेमध्ये सांगत आहेत, सुग्रीव राजासहित सगळेच्या सगळे जे सुग्रीव राजाचे जे वानरगण आहेत, प्रभू रामचंद्राच्या या ठिकाणी सेवेची सेवे सेवेचा त्यांनी ध्यास घेतलेला आहे. प्रभू रामचंद्राच्या सेवेमध्ये सुग्रीव, सगळे वानरगण आणि मी त्यांच्या चरणावरती आमचं सगळं जे काही सर्वस्व आहे अर्पण केलेलं आहे. जे काही करायचं ते प्रभू रामचंद्रासाठी. मी प्रभू रामचंद्राचा दास हनुमंतराय किंकर, माझं नाव हनुमानवीर आहे. हनुमंतराय बोलत आहेत.
स्वामी कार्य साधिता पूरण, सर्वता करू नये विघ्न. पुढीलासे करिता छळन, श्री रघुनंदन शोभेल.
अरे बाबांनो, प्रभू रामचंद्राचं कार्य आहे. मी या ठिकाणी तुम्हाला पुनश्च एकदा विनंती करत आहे, विनंती करत आहे. युद्धभूमीच्या अवस्थेमध्ये सौमित्र मूर्छित अवस्थेमध्ये पडलेले आहेत. भगवंताचं कार्य आहे. या ठिकाणी तुम्ही मला विघ्न करू नका, मला जाण्यासाठी रस्ता द्या. आणि भगवंताच्या कार्यामध्ये जर तुम्ही अडथळा केला, प्रभू रामचंद्राच्या कार्यामध्ये जर तुम्ही विघ्न केलात तर प्रभू रामचंद्र तुमच्यावरती क्षोभतील, तुमच्यावरती प्रभू रामचंद्राचा क्षोभ होईल. हनुमंतराय बोलत आहेत.
ऐसे बोलता कपी केसरी, गंधर्व सरसावले भारी. केवळी राम सुग्रीवाची थोरी, औषधी रात्री नेऊ आला.
सगळे राक्षस ऐकत होते. दोघ चौघ जण पुढे आले. अरे म्हणले, संध्याकाळच्या वेळेला हे म्हणले गोड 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 गोष्टी बोलाले म्हणले, औषधी याची हिंमत कशी होते? आमचा पर्वत आहे हा, आमचा इलाका आहे, आमच्या राज्यामध्ये आमच्या कार्यक्षेत्रामध्ये येऊन अडथळा करत आहे, याची हिंमत तरी पहा, औषधी नेण्याचं सामर्थ्य करून पाहत आहे, याच्याशी युद्ध केल्याशिवाय आता चालणार आहे. सगळेच्या सगळे राक्षसगण आता युद्धासाठी समग्र तयार झालेले आहेत.
चौपासी धावती सैराम, गंधर्वाळ हो जरा. आता वानरा करीती खरा पुरुषार्थ.
अरे म्हणजे वानरा, आतापर्यंत तू गोष्टी सांगत आलेला आहेस, आम्हाला समजावण्याची काही गरज नाही. तुझ्या क्षेत्रामध्ये आहेस, ते क्षेत्र आमचं आहे. या क्षेत्रामध्ये येण्याचं तू सामर्थ्य केलेलं आहे. आता तुझ्या अंगामध्ये जे बळ आहे, तुझ्या अंगामध्ये जे सामर्थ्य आहे, ते सामर्थ्य आता आम्हाला दाखव. म्हणून सगळेच्या सगळे राक्षस युद्धासाठी तयार झालेले आहेत.
गरवनी नरे चौदा सहस्र एकला एक कपींद्र, क्रोधा चढला दुर्धर, संहार हो करू आदरिला.
हनुमंतरायांनी समजावून सांगितलेलं होतं, परंतु एक गोष्ट लक्षामध्ये घ्यावं लागेल. प्रत्येकाला आपण प्रेमाची भाषा सांगतो, हात जोडून विनंती करतो, परंतु शास्त्राचा एक नियम आहे, शिष्टाई करण्याची परंपरा आहे. प्रत्येकाला एक वेळ दिलाच पाहिजे, समजावून सांगितलंच पाहिजे. हनुमंतरायांनी तो पर्याय केला, समजावून नाही ते ऐकत आहेत. हनुमंतराय म्हणले आता यांना ह्यांच्याच भाषेमध्ये समजावून सांगावं लागेल. मी भगवंताच्या कार्यासाठी हात जोडून विनंती करत आहे, हे ऐकायला तयार नाही. आणि एवढ्या जे चौदा सहस्त्र जे राक्षस आहेत, सगळेच्या सगळे राक्षस हनुमंतरायावर धावले. आता हनुमंतराय युद्धासाठी सज्ज झाले. काय करतात?
रुंग वाढला दारुण, रोमे थरथरती संपूर्ण, भयानक दिसे चिन्ह, कपिंद्र चाल खवळला.
हनुमंतरायाला राग आला. या राक्षसांना मी एवढं समजावून सांगत आहे, हे माझं ऐकायला तयार नाही. भगवंताचं कार्य आहे, एक वेळेस सांगितलेले यांना लक्षात येत नाही. हनुमंतरायाचा राग खवळला, हनुमंतरायाला राग आला आणि आता काय करतात?
एक मुष्टी घाती मारिले, एक दाता तरी रगडिले, उरले ते पुच्छे बांधिले, मग आपटिले खडकेसी.
वा, काय वाचक, काय चाल आहे बघा. हनुमंतरायाला राग आल्यानंतर हनुमंतरायाने राक्षसाचा निपांत कसा केला? पहिल्यांदा मुठी आवळली, मुष्टीचा घात केला. त्या मुष्टी घातामध्ये काही राक्षस मारले, उरलेले काही दातातळी रगडिले आणि जे काही राहिले सुरले होते का, उरलेल्या सगळ्या राक्षसांना शेपटीमध्ये बांधले, सगळ्या राक्षसांचा बारा केला आणि खडकावरती जय श्रीराम म्हणून हनुमंतरायांनी आपटले.
एकच वेळ सत्वर मारिले चौदा सहस्त्र केला राम नामे भूकार, विजयी कपिंद्र स्वय झाला.
एकाच वेळेस चौदा सहस्त्र राक्षसांचा हनुमंतरायांनी एका क्षणार्धातच निपांत केला. सगळ्या राक्षसांचा निपांत केल्यानंतर जोऱ्याने रामचंद्र प्रभूंच्या नावाचा भभूकार केला. जय श्रीराम म्हणून आरोळी मारली. आणि हनुमंतराय आता काय करतात?
ज्याचे मुखी नाम स्मरण, विघ्न त्याचे वंदी चरण. कळी काळ सोयापण नित्य नमन त्याचे करी.
भगवंताच्या नामामध्ये एवढं सामर्थ्य आहे, भगवंताच्या नामाचा एवढा मोठा महिमा आहे. भगवंत मोठा का भगवंताचं नाम मोठं, हे जर तुम्हाला सांगायचं असेल, तुम्हाला एक छोटासा प्रसंग सांगतो. रामायणामधलाच प्रसंग सांगेल. ज्यावेळी समुद्रावरती शिळा टाकून सेतुबंधन सुरू होतं, हनुमंतराय प्रत्येक दगडावरती राम राम नामस्मरण देऊन ते दगड पाण्यावरती टाकत होते. काय झालं, हनुमंतराय रामाचं नाम स्मरण करून नाव लिहून दगड वानरगणाला देत होते आणि वानर काय करत होते, ते दगड टाकत होते पाण्यावरती. रामचंद्र प्रभूला वाटलं, माझ्या नावानं या ठिकाणी दगड तरंग आले, आपण बी एखादी टाकून बघावा. रामचंद्र प्रभूंनी तिथला एक दगड घेतले आणि समुद्रावरती टाकले. तो दगड तरंगला नाही, तो दगड बुडाला. या दृष्टांतावरून एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, भगवंत मोठा नाही, भगवंताचं नाम मोठं आहे. आणि तो नाम धारण करणारा जो नामधारक आहे, या कलिकाळामध्ये असा कोणी नाही की त्या नामधारकाला विघ्न करू शकेल. हनुमंतरायाच्या मुखामध्ये अखंड श्रीराम जय राम जय जय राम, अखंड राम नामाचा या ठिकाणी जय जयकार सुरू होता. आणि असा जय जयकार असणारा, असा नामधारक असणारा, एवढं रामचंद्र प्रभूंच्या नामाचा नामस्मरण करणाऱ्याला कलिकाळामध्ये कुठलं विघ्न बाधा करू शकेल? ग्रंथकर्ते या ठिकाणी निवेदन करत आहेत.
ऐसा नामधारक वीर, विजयी झाला कपिंद्र. नामे गरजोनी सत्वर, औषधी भार पाहतसे.
आणि या हनुमंतरायाने रामचंद्र प्रभूच्या नामाचा जय जयकार केला, रामचंद्र प्रभूच्या नामाचं स्मरण केलं, सगळ्या राक्षसांचा निपांत करून औषधी पाहू लागले. जे कार्य होतं त्या कार्यासाठी हनुमंतराय आलेले होते, त्या कार्यासाठी हनुमंतराय तत्पर झाले आणि औषधी हनुमंतराय पाहू लागले.
पर्वत शिखरा शिखरी पाहता औषधी भार, सहसा नव्हती गोचर, किरणे कपिंद्र खवळला.
युद्ध झालं, सगळ्या राक्षसांचा निपांत झाल्यानंतर पर्वत शांत झाला. पर्वत शांत झाल्यानंतर हनुमंतराय पाहू लागले, आपल्याला औषधी घ्यायची, औषधीसाठी या ठिकाणी आपण आलेलो आहे. इकडं तिकडं इकडं तिकडं पाहू लागले. हनुमंतरायाला औषधी काही दिसत नाही. हनुमंतराय काय करतात?
साळे मांडिले पर्वत दिसोने औषधीते, नेले माझ्या पराक्रमाते, सामर्थ्याचे पाहुमा.
हनुमंतरायाला राग आलेला होता. पर्वत माझ्यासोबत या ठिकाणी या हनुमंतरायासोबत पर्वत माझी चेष्टा करतोय, मला औषधीचं दर्शन होऊ देत नाही, पर्वताने माझ्यासोबत छळण मांडलेलं आहे. हनुमंतरायाला राग आला. हनुमंतराय रागे रागे म्हणतात, पर्वत माझ्यासोबत असं करतो, मला औषधी दिसू देत नाही. हनुमंतराय काय करतात?
म्हणून खवळला मानसी तव औषधी देखिल्या पश्चिमेसी, धावणी गेला त्या पाशी, तव पूर्वेशी देखिल्या.
बघा आता औषधीचा पर्वताचा खेळ, औषधीचा खेळ कसा आहे. हनुमंतराय पर्वतावर इकडं तिकडं पाहत आहेत, औषधी कुठं दिसतायत का? आणि हनुमंतराय पश्चिम दिशेला हनुमंतरायाला या ठिकाणी औषधी दिसल्या. हनुमंतरायाला क्षणार्धामध्ये बरं वाटलं, औषधी दिसल्या. हनुमंतराय औषधीला घेण्यासाठी पश्चिमेकडे गेले. तिथं गेले तर तिथल्या औषधी गायब झाल्या आणि दुसऱ्याच दिशेकडे हनुमंतरायाला औषधी दिसू लागल्या. औषधी अशा प्रकारचा खेळ, तो पर्वत त्या औषधी हनुमंतरायासोबत खेळू लागल्या.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखलखीत, वानर विस्मित झाला तेथ.
काय येथे करावे.
आता हनुमंतरायासमोर तर राक्षस होते. राक्षसासोबत युद्ध करून हनुमंतरायांनी राक्षसाचा निपांत केले. डोळ्यासमोर होते, त्यांच्या समेत युद्ध केलं. आता ह्या औषधीसोबत काय करायचं? औषधी ज्या ठिकाणी दिसत आहे त्या ठिकाणी आणायला गेलं तर क्षणार्धामध्ये औषधी गायब होत आहेत. पश्चिमेकडे धरायला गेलं, उत्तरेकडे दिसत आहेत, उत्तरेकडे गेलं, दक्षिणेला दिसत आहे. औषधीने असं छळण वाढलेलं आहे. हनुमंतराय एका ठिकाणी शांत थांबतात. काय करावं? हनुमंतराय या ठिकाणी विचार करतात. झालेली सेवा या ठिकाणी भगवंताच्या चरणी अर्पण. काय म्हणतात?
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव राजा रामचंद्र भगवान की जय.
यानंतर वाचनाच्या सेवेसाठी.